आरोग्य संगीत किंवा म्युझिक थेरपीमध्ये आज आपण स्वमग्नता, ऑटिझम या विषयावर बोलणार आहोत. स्वमग्नता म्हणजे लहान मुलांना होणारा एक न्यूरो डेव्हलपमेंटल डिसऑर्डर आहे, ज्यामध्ये संवाद आणि सामाजिक वर्तनात समस्या येतात. याला autism spectrum disorder A S D असेही म्हणतात. स्वमग्नतेची काही कारणं आहेत. काही कारणामध्ये पहिली गोष्ट जनुकीय कारण आहे, म्हणजे एकविसाव्या गुणसूत्रात बिघाड झाल्यामुळे किंवा अनुवंशिकतेमुळे स्वमग्नता होऊ शकते. गर्भाशयातील काही घटकांच्यामुळे सुद्धा स्वमग्नता होऊ शकते आणि निसर्गातील काही विषारी विषारी रसायनांच्या संपर्कात आल्यामुळे स्वमग्नता होऊ शकते. स्वमग्नतेची काही लक्षणं आहेत. संवाद साधण्यात आणि सामाजिक वर्तनात अडचणी येतात, जसे की डोळे एकमेकांना न जुळणे किंवा बोलण्यात अडचण अडचणी येणे, विशिष्ट क्रिया किंवा वस्तूसमोर जास्त आकर्षित होणे किंवा काही विशिष्ट रुटीन फॉलो करणे, अतिसंवेदनशील किंवा कमी संवेदनशील असणे, जसे की आवाज, स्पर्श आणि प्रकाश. काही वेळा विशिष्ट गोष्टीमध्ये खूप जास्त स्वारस्य असणे किंवा काही गोष्टी टाळणे, भाषा आणि बोलण्यात अडथळे येणे, जसे की शब्द किंवा वाक्ये वारंवार बोलणे, शारीरिक हालचालीमध्ये विचित्रपणा दिसणे आणि हे मूल स्वतःतच मग्न असणे. स्वमग्नता यावर उपचार करण्यासाठी मनोविकार तज्ज्ञ किंवा बालरोग तज्ज्ञांचा सल्ला घेतला पाहिजे. भाषा आणि व्यवहार थेरपी वापरून स्वमग्नता कमी करता येते. स्वमग्नतेवर पूर्णपणे उपचार करणे शक्य नसले तरी योग्य उपचार, औषधोपचाराने जीवनाची गुणवत्ता सुधारता येते. अशा मुलांना संतुलित आहार द्यावा. आपल्या आरोग्य संगीतामध्ये किंवा म्युझिक थेरपीमध्ये शंकराभरण नावाचा एक राग आहे. संशोधनानंतर या रागाच्या श्रवणाने स्वमग्नता या विकारावर योग्य तो परिणाम होतो असे दिसून आले आहे. Thank you.